सकाळी उठल्यावर आपण फोन हातात घेतो आणि इन्स्टा उघडलं की पहिलं लक्ष जातं मीमवर आणि समोर दिसतं, डिलिव्हरी बॉयने आंबा पोचवला पण स्वतः मात्र पावसात भिजला. खाली छोटासा लोगो Zomato. आता ही गोष्ट ऐकायला खूप साधी वाटते, पण यामध्ये लपलेलं आहे Zomatoचं जबरदस्त गोरिला मार्केटिंग. ते फक्त ॲप नाही, आज ते एक फिलिंग झाले. एकदा Zomatoवर एक वाद झाला. सोशल मीडियावर खूपच ट्रोलिंग सुरू होतं. डिलिव्हरी बॉयबद्दल तक्रारी, मीम्स, राग. बाकी ब्रँड्स काय करतात? गप्प बसतात. पण Zomatoने काय केलं? एक पोस्ट टाकली, "We are listening." थोडं सिरियस, थोडं फनी, पण रिअल वाटेल असं. लोक रिलेट झाली आणि त्या एका साध्या पोस्टमुळे सगळा मूडच चेंज झाला. यानंतर आलं लॉकडाऊन. सगळं बंद, पण Zomato चालू. कॅम्पेन हर घर में Zomato, मतलब घरबसल्या सुरक्षितपणे जेवण पोचवायचं. हा मेसेज अगदी इमोशनल आणि सेफ वाटला. कोणतंही भारी बजेट नाही, पण संपूर्ण भारतात हा डायलॉग ट्रेंड झाला. ब्रँड मेन्शन्स चाळीस टक्क्याने वाढले. Zomatoचं बजेट कमी होतं, पण रीच जबरदस्त भेटला.